जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. विरोधकांचा कॉन्फिडन्स पहा कसा आहे. काल एक कमेंट होती की रस्त्यावर खुर्च्या विकणारा सुद्धा 400 रुपयाला एक, 400 रुपयाला एक बोलतो आणि शेवटी 100-150 रुपयाला खुर्ची विकतो. भाजपाचंही तसंच होणार आहे, 400 पार 400 पार म्हणणार आहेत आणि जास्तीत जास्त 100-150 सीटा भाजपाच्या येतील. आत्मविश्वास असायला काही हरकत नाही, आत्मविश्वासासोबत दुटप्पीपणा मात्र असू नये. दुटप्पीपणा कसा? जेव्हा निवडणुकीचा वेळ असतो, जेव्हा निवडणुका सुरू असतात, प्रचार प्रसाराचा वेळ असतो, त्यावेळी घशाला कोरड येस्तोवर सांगायचं की आता जनता तुम्हाला थकलेली आहे, आता जनता मूर्ख बनणार नाही, जनतेला समजून चुकलेलं आहे की तुमचं खरं रूप काय आहे आणि आता जनता तुम्हाला परत निवडून देणार नाही, यावेळेस ना आम्हीच निवडून येऊ. मग ते महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे उभा ठाकलेला ठाकरे सेना असो, हे सगळे लोक कॉन्फिडंटली बोलतात की बाबा आम्हीच येणार आहोत आणि तिकडे संपूर्ण भारतभरच अशी एक विश्वास ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. यांनी ठेवलेले पोसलेले पाळीव ते सुद्धा कायमस्वरूपी सांगत असतात की आता जनता मूर्ख बनणार नाही, निर्भय बनो, अभय बनो, अभय देओल, सनी देओल सब बनोवाले जी लोक आहेत ती सुद्धा हे कॅम्पेन वेगवेगळ्या ठिकाणी, तो पाळलेला जर्मन शेफर्ड असो, ध्रुव राठी, मग हे एवढ्या ताकदीनं प्रचार प्रसार करतात. आता 2014 पासून आपण बघतोय आणि जेव्हा निकाल येतो, निकाल आल्यानंतर जेव्हा चित्र पालटतं तेव्हा एक मोठा घटक EVMच्या नावानं ओरडायला लागतो की हे EVM, electronic voting machine, हे हॅक करण्यात आलेली आहे आणि निकाल बदलवण्यात आलेला आहे. जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही काय करा, बिना EVMचं निवडणुका घेऊन दाखवा, बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन दाखवा. आता समस्या अशी आहे की जेव्हा भाजपा एखाद्या भागात निवडून येत नाही, एखाद्या मतदारसंघामध्ये भाजपाची सीट येत नाही किंवा कायमस्वरूपी पश्चिम बंगाल आणि केरळमध्ये जी परिस्थिती आहे, अशा बऱ्याचशा ठिकाणी काही ज्या सीट्स आहेत त्या कायमस्वरूपी वेगवेगळ्या पक्षांना गेलेल्या असतात, तिथे कायमस्वरूपी वेगवेगळ्या पक्षांची सत्ता बनत असते भाजप व्यतिरिक्त. ज्याला अष्टलक्ष्मी किंवा ज्याला सेवन सिस्टर्स म्हणतात, आता अष्टलक्ष्मी म्हणायला सुरुवात केलेली आहे त्याला आम्ही, तो भाग जो आहे नॉर्थ ईस्टचा, तिथे जाऊन सुनील देवधरांसारख्यांना खूप काम करावं लागलं, भरपूर कॅम्पेनिंग करावी लागली, खूप प्रचार प्रसार करावा लागला, तेव्हा कुठे तिथे भाजपाची थोडीफार आज जी सत्ता दिसते ते आपण मिळवण्यास यशस्वी झालो, म्हणजे भाजपा मिळवण्यात यशस्वी झाली. एवढा रक्ताचा घाम करून आणि तो घाम गाळून, एवढी मेहनत करून, एवढी कॅम्पेनिंग करून एखाद्या ठिकाणी सत्तेची स्थापना, पुनर्स्थापना केल्या जाऊ शकते. त्यासाठी तिथे लोकांची मनं वळवणे, तिथे कुठल्या आजकाल जातीनिहाय धर्मनिहाय इलेक्शन होत असतं, कुठल्या धर्माची कुठल्या जातीची संख्या जास्त आहे. 8 राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याक आहे, भरपूर समस्या तिथे असताना, एवढी मेहनत चालू असताना निवडणूक झाल्यानंतर जिथे जिथे भाजपा निवडून आले आहे तिथे EVMमध्ये घोटाळा झाला असं म्हणणे हे किती भयंकर दुटप्पीपणाची भूमिका आहे याचा आपण विचारही करू शकत नाही. EVMच्या विरोधामध्ये मोठमोठे पक्ष किंवा मोठमोठे संघटना किंवा मोठमोठे घटक तर आहेतच, पण ते इतकं जास्त बोलत नाही जितकं आमचे वामनराव बोलतात, मेश्राम साहेब किंवा वामन मेश्रामसारख्या इतर संघटना ज्या बोलतात, ज्यांच्याकडे संघ भाजपा तितकंसं लक्ष देत नाही. हे मला तेव्हा समजलं की जेव्हा मी एकदा वामन मेश्रामचं फेसबुकवर पेज फॉलो केलेलं आहे आणि एक पोस्ट मला दिसली की त्यामध्ये होतं की कालचा भारत बंद प्रचंड संख्येने यशस्वी झाला, प्रचंड प्रमाणात यशस्वी झाला. तेव्हा मला एक नवल वाटलं की भारत बंद होता, कारण तो काल होता याची कल्पनासुद्धा नाही. सर्वत्र सगळं काही चालू आहे, पण यांचं एक स्वतःचं जग आहे, यांच्या स्वतःच्या जगामध्ये भारत बंद होता. आणि हे यांच्या ज्या सभा होतात, ज्या मोठमोठ्या सभा होतात, त्यांच्या सभा मोठ्या होतात त्यांच्या, त्यात काही दुमत नाही. तर ह्यांच्या ज्या मोठ्या मोठ्या सभा होतात, या सभांमध्ये हे लोकांना ओरडून सांगतात की बघा आपल्याजवळ इतका मोठा जनसमुदाय आहे आणि इतकी मोठी लोकं आपल्याकडे आहेत, आपण इतके बहुसंख्य आहोत, जर का बॅलेट पेपरवर वोटिंग सुरू झालं तर आपण सत्तेत येऊ. लोकांना सुद्धा ते खरं वाटतं. पण जेव्हा प्रॅक्टिकली हे भारत बंदचं आवाहन करतात तेव्हा स्वतःच्या पेजवरच त्यांना त्यांचे ते 20-25 लोकांनी त्यांच्यापुरता बंद पाडलेला असतो, एका एका भागामधले त्यांचे 10-10 लोकांनी, आणि तो यशस्वी त्यांच्या मते झालेला असतो. तर हे कल्पनेच्या जगात रममाण असलेले कूपमंडूक हे भरपूर लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देण्याची तितकी आवश्यकता नाही. त्यांचा भारत बंद सुद्धा यशस्वी असतो आणि बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्यानंतर ते पंतप्रधान सुद्धा झालेले आहेत, त्यात काही दुमत नाही. मध्यंतरी पवार साहेब सुद्धा बारामतीचे पंतप्रधान सुद्धा त्यांना भेटायला गेले. आपापल्या प्रांताचे हे पंतप्रधान आहेत, याच्यात काही आम्हाला काही हरकतच नाही, काय आक्षेपच नाही. तुम्ही तुमच्या ठिकाणी तुमच्या गावातले तुमच्या लोकांपुरते तुम्ही पंतप्रधानच आहात आणि तुम्हाला ते पद मुबारक असो, तुमचं अभिनंदन त्याच्यासाठी. पण जेव्हा EVM बद्दल चांगले सुशिक्षित लोकंसुद्धा, चांगले हुशार लोकंसुद्धा EVMच्या नावाने खडे फोडतात, तेव्हा त्याच्यात तांत्रिक बाबींकडे लक्ष देतात. साध्या कॉमन सेन्सने जर का आपण विचार केला की EVM hack होऊ शकते का, आणि होत असेल तर मग एवढा प्रचार प्रसारासाठी एवढा जो जोर लावला जातोय, मग हे फोडाफोडीचं जे राजकारण केलं जातंय, मग हे जे इकडचे तिकडे आयात केल्या जात आहेत, मग कशाला अजित पवारांना भाजपामध्ये आणायचं आहे, कशाला छगन भुजबळ, अमोल मिटकरी सारख्या लोकांना सुद्धा भाजपामध्ये आणायचं आहे, कशाला बाहेरून आयात करायची आहे, कशाला पक्ष मजबूतीसाठी कामं करायची आहेत, कशाला तत्वांना सुद्धा कुठेतरी मागेपुढे करून स्वतःच्या मतदारांना दुखावून अशा पद्धतीच्या गोष्टी कशाला करायच्या आहेत. स्वतःच्या मतदार सोडा, पण स्वतःच्या मागचा जो पाठिंबा आहे, जो कट्टर हिंदुत्वनिष्ठ लोकांचा तुम्हाला जो पाठिंबा आहे, जनाधाराची जे तुम्हाला आवश्यकता आहे, त्या लोकांना दुखवून प्रसंगी हे सगळं फोडाफोडीचं राजकारण कशासाठी चालतंय? जर का बॅलेट पेपरवरच, सॉरी, जर का EVMवरच जर का निकाल ठरलेले आहेत आपल्या देशाचे, आपल्या येणाऱ्या निवडणुकांचे किंवा सगळ्या आतापर्यंतच्या निवडणुकांचे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज काय आहे? हा साधा एक कॉमन सेन्सचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे EVM hack करण्याचा ठेका किंवा हे एवढे तंत्रज्ञ फक्त भाजपाकडेच आहेत का? बाहेरच्या देशातून ज्या NGOजना पैसा येतोय, ॲम्नेस्टी इंटरनॅशनल सारखे NGOज ज्यांनी भारतावर प्रेशर टाकलं की रोहिंग्यांना भारतामध्ये घ्या, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संस्था संघटना ज्या अर्बन नक्सलिझमला सपोर्ट करतात, फंडिंग करतात, ज्या नक्सलिझमला सपोर्ट करतात, फंडिंग करतात, ज्याच्याबद्दल सगळ्यांना सगळं काही माहिती आहे, एवढे मोठमोठे विद्वान लोक तुमच्याकडे आहेत, तथाकथित विद्वान, त्याच्यामध्ये आनंद तेलतुंबडेसारखे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे विद्वान आहेत, गौतम नवलखा आहेत, वरावरा राव आहेत, सुधा मूर्ती आहेत, गिरीश कर्नाड जे वारले तशी लोकं आहेत, अमर्त्य सेनसारखी लोकं तुमच्या बाजूला असताना सुद्धा, नोबल पुरस्कार प्राप्त अशी लोकं तुमच्या बाजूला असताना सुद्धा तुम्हाला या EVMला अजूनही हॅक का करता आलं नाही? एवढा तुम्ही जर्मन शेफर्ड पोचलाय ध्रुव राठी, त्याला सुद्धा किंवा त्याच्यासारखे इतर इतके लोक की तुमचे आज सोशल मीडियावर एवढी ताकद आहे, डाव्यांची एवढी ताकद आहे. मला 65,000 सबस्क्रायबर आहेत. हिंदुत्ववादी किंवा हिंदुत्ववादी कट्टर विचार मांडणाऱ्या लोकांना कितीशे व्ह्यूज असतात, कितीशे लोक त्यांच्या पाठीशी असतात, पण तुमच्या साधारण अत्यंत सुमार बुद्धीच्या लोकांना, अत्यंत सुमार भाष्य करणाऱ्या तुमच्या चॅनल्सना, तुमच्या त्या तथाकथित बुद्धिजीवींना लाखो करोडोचे व्ह्यूज जातात. तर मग इतकी सगळे संघटन, इतकी सगळी शक्ती, इतके सगळे सोशल मीडिया मॅनेजमेंट तुमच्याकडे असताना सुद्धा तुमच्या लोकांमध्ये EVMला हॅक करण्याची क्षमता का नाही? की तुम्ही इतके जास्त प्रामाणिक आहात का? की ओपनली एकीकडे बोलल्या जातं की मोदींना हरवण्यासाठी साम दाम दंडभेद सर्व गोष्टींचा वापर करावा. मशिदींमधून मौलवी लोक सांगतायत की मुसलमानांना, प्रत्येक मुसलमानाला बाहेर येऊन तुम्हाला वोटिंग करावं लागेल, आपल्याला यांना हरवायचं आहे. तुमचे मोठे मोठे ज्येष्ठ नेते सांगतायत की प्रत्येक मुसलमानाला वोटिंग करावी लागेल. ओपनली येऊन कम्युनल गोष्टी केल्या जात आहेत, सांप्रदायिक गोष्टी, सांप्रदायिक भाष्य केल्या जात आहे. सांप्रदायिकतेची खापर तो भाग वेगळा आहे की फक्त भाजपाच्या डोक्यावर फुटतात. ओपनली तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये, तुमच्या सगळ्या याच्यामध्ये दिलेलं आहे की आम्ही अल्पसंख्याकांसाठी, मुसलमानांसाठी आम्ही अमुक अमुक गोष्टी करू. हे एवढं सगळं करत आहात तुम्ही, हे सगळ्या गोष्टी ओपनली करतात, या अनैतिक गोष्टी तुम्ही इतक्या उघडपणे करतात, मग तुम्हाला साधं EVM hack करता येत नाही, हे काय लॉजिक आहे याच्या मागं? जर का EVM भाजपाला हॅक करता येतं तर ते तुम्हाला काय हॅक करता येत नाही? तुम्हाला EVMवर वोटिंग का बदलवता येत नाही? आणि जिथे जे भाजपाचा पराभव होतो तिथे तिथे यांचं उत्तर असं असतं की बाबा हा गेम आहे, लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून भाजपा इथे स्वतःहून पराभूत झालेली आहे. मग भाजपा वारंवार तिथेच पराभूत का होती आहे? एखाद्या वेळेस महाराष्ट्रात भाजपानं पराभूत व्हावं, पण पश्चिम बंगालमध्ये स्वतःचं सरकार आणण्याचा प्रयत्न करावा, असं करायला काय हरकत आहे? असं करून बघितलं तर एकदा तिथलं सगळं स्वच्छ केलं, तिथलं साफ केलं, तिथं स्वतःची सत्ता आणली, काही दिवस महाराष्ट्राकडे दुर्लक्ष केलं, असं सुद्धा होऊ शकतं ना. केरळच्या बाबतीत सुद्धा तसं करायचं, स्वतःचा एक वोटर तिथं बनवून घ्यायचा, स्वतःचा जनाधार बनवून घ्यायचा, मग परत महाराष्ट्राकडे लक्ष केंद्रित करायचं. लोकांना जर का दिशाभूल करण्यासाठी, भरकटवण्यासाठी जर का EVMचा वापर केला जातोय, EVM हॅकिंगच्या टेक्निकचा किंवा त्याच्या संदर्भात हे जे ट्रिक्स खेळल्या जात आहेत ते अशा का खेळल्या जात नाहीत? EVM hacking ही शुद्ध थाप आहे.
कोर्टाने सुद्धा याच्या विरुद्ध फटकार लगावलेली आहे. बरेच लोक असं दाखवतात, खूप सारे शॉर्ट्स, खूप सारे व्हिडिओज आहेत की बाबा बघा अशा पद्धतीने EVM hack होते, मी हे बटन दाबतोय ते वाजतंय. ह्या व्हिडिओजमध्ये काय तथ्य आहे, त्याची काय सत्यता काय आहे, तिथे तुम्हाला कॅमेरा न्यायला अलो आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. तुम्ही हजारो, मी एक व्हिडिओ मेसेज बघितला की हजारो फुटावरून तुम्ही मिसाईल ऑपरेट करू शकता, तर मग EVM का हॅक केला जाऊ शकत नाही? चांगलं लॉजिक आहे, खूप छान लॉजिक आहे. मग एवढीच अक्कल तू सुद्धा EVM hack करण्यासाठी वापर, तू सुद्धा तंत्रज्ञ लोकांना बोलाव, तू सुद्धा हायर कर आणि हॅक करण्याचा प्रयत्न कर, होतंय का बघ. प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वस्तू ही हॅक केल्या जाऊ शकते आणि त्याला कुठल्याच पद्धतीची सिक्युरिटी राहत नाही आणि त्याच्यातून काहीतरी बदल केला जाऊ शकतात. अशा पद्धतीचा समाज आपल्या समाजात सगळ्या लोकांचा आहे. प्रत्येकाला माहिती आहे की बाबा इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे ती हॅक केल्या जाऊ शकते, ती दुसऱ्या रिमोटवरून ऑपरेट केल्या जाऊ शकते. पण हे करत असताना ते फक्त भाजपालाच केल्या जाऊ शकते आणि फक्त भाजपाचेच लोक ते करू शकतात, अशातला तर काही भाग नाही ना. उद्या चालून जर का ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून बॅलेट पेपरवर जर का वोटिंग सुरू झाली तर ज्या काळात बॅलेट पेपरवर वोटिंग व्हायची तो काळसुद्धा मला आठवतोय की पहिल्या 3 पेट्यांपर्यंत हा व्यक्ती आघाडीवर होता, मग शेवटच्या 2 पेट्या फुटल्यानंतर नेमका हा व्यक्ती कसा काय आघाडीवर आला, तिथे सुद्धा शंका घेतल्याच जाते की. आणि तेव्हा हे निर्भय बनवाले शंका घेणार नाहीत किंवा हे जर्मन शेफर्ड शंका घेणार नाही अशातला काही भाग नाही. शंका तेव्हाही घेतल्या जाईल. चित भी मेरी पड भी मेरी अशा पद्धतीचा यांचा व्यवहार आहे आणि हा व्यवहार आपण सगळे ओळखून आहोत. EVM हा फक्त एक दिशाभूल करण्याचा आणि डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा प्रकार आहे. EVM hack केला जातंय आणि त्याच्यामुळे भाजपा निवडून येते असं म्हटल्यापेक्षा याला हा विधवा विलाप म्हणतो आपण. हा विधवा विलाप केल्यापेक्षा आपण ज्या पक्षाशी एकनिष्ठ आहोत किंवा आपण ज्या विचारसरणीचे आहोत त्या विचारसरणीचा प्रचार प्रसार करणं अधिक योग्य आहे. समाज मन काय म्हणतंय, समाजाचा रोख कोण्या दिशेकडे आहे आणि समाज आपला भारतात लोकशाही आहे आणि ही लोकं कोणाला निवडून देत आहेत आणि कशासाठी निवडून देत आहेत हे बघणं जास्त आवश्यक आहे असं तुम्हाला वाटत नाही का? सुज्ञ मतदाराला ह्या गोष्टी सांगायची आवश्यकता पडत नाही. हे त्यांच्यासाठी होतं की ज्यांना गैरसमज आहे की EVM hack होऊ शकतं. खूप सारे तर्क दिले जातील या गोष्टीवर की EVM hack होऊ शकतं, पण माझ्या प्रश्नांची उत्तरं त्यामध्ये असतील अशी माझी अपेक्षा आहे की जर का होऊ शकतं तर ते तुम्ही का करत नाही? माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.